बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू आहे. पाचव्या सीझनमध्ये दुसऱ्यांदा कॅप्टन्सी टास्क होतोय. या टास्कमध्ये सूरज, योगिता, निखिल, अरबाज, निकी आणि जान्हवी हे स्पर्धक आहे. या स्पर्धकांमध्ये आपल्याला जोमात कॉम्पिटिशन पाहायला मिळते. या टास्कमध्ये प्रत्येक स्पर्धकाला फ्रेंच फ्राईज निवडून दिलेले आहेत. त्या फ्राईजचे संरक्षण करणे प्रत्येक स्पर्धकाचं काम आहे. या टास्कमध्ये आपल्याला सूरजचा नवीन अंदाज पाहायला मिळतो. सूरज चव्हाण आतापर्यंत घरातील सगळी कामं शांतपणे करत होता, पण या टास्कमध्ये त्याचा वेगळाच अंदाज पाहायला मिळतोय. त्याच्या वाटेत आलेले फ्राईज वाचवण्यासाठी तो अरबाज तसेच जान्हवीसोबत लढला आहे आणि त्यांच्याकडचे फ्राईज काढून घेण्याची धडपड देखील करत आहे. मग तुम्हाला कसा वाटला हा सूरजचा नवीन अंदाज? मग तुम्हाला काय वाटतं, कॅप्टन पदासाठी सूरज योग्य उमेदवार आहे का? सूरजचा खेळ तुम्हाला कसा वाटतो हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच बिग बॉसच्या घरातील तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.